हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर इकडे तुम्ही बघू शकता, इथपर्यंत तरी तुम्ही परवाचा व्हिडिओ बघितला असाल, मी शनिवारी अपलोड केला होता तो. तर मी किचन आहे ते थोडंसं आवरायला घेतलेलं आहे. तर मला थोडेसे मी चेंज केलेले आहेत. तर काय चेंज केलेलं आहे ते तर तुम्ही पुढे बघणारच आहात. तर इकडचं हे जे निळं छोटंसं स्काय ब्लू कलरचं असं छोटासा रॅक दिसतोय, तर तो पहिला फ्रीजच्या साईडला माझा होता. तर मी ते काढून तिथे एक काच आहे तर ती मी लावलेली आहे. आणि तिकडे मी थोडंसं चेंज केलेलं आहे, बाकी काही नाही. आणि जे हे रेग्युलरचं आहे ते किचन वगैरे साफ करून घेते मी. इकडं ह्या कोपऱ्यामध्ये मी हे रॅक आहे थोडं छोटंसं, तर ते ठेवत होते. आणि ते माझ्यासारखं असं म्हणजे धुणं पुसणं वगैरे चालूच असतं, त्यामुळे मग मी आज पुसूनच फक्त घेतलेलं आहे. तर खूप काही घाण झालं नव्हतं. तर इकडे मी थोडीशी अरेंजमेंट केलेली आहे, म्हणजे मिक्सरचं भांडं वगैरे हे ठेवण्यासाठी. माझं किचन कसं छोटं असल्यामुळे मला थोडं सगळं अरेंजमेंट व्यवस्थित करून ठेवावं लागतं. नंतर हा चॉपर वगैरे आहे ते सगळं मी ह्या कोपऱ्यामध्ये ह्या रॅकवर ठेवत असते. तर खालचे किचनच्या खाली आहे स्पेस, तर तिकडे मी जे धान्याचे ड्रम्स वगैरे आहेत तर ते ठेवते. त्यामुळे मला जे रेग्युलर लागणारे जे काही बरण्या वगैरे असतील तर त्या मला अशा वरतीच ठेवावं लागतात. तर इकडे मी काच लावून घेतली होती, तर तिथे मी त्या बरण्या सगळ्या अरेंजमेंट केलेल्या आहेत. नंतर स्टीलचे डबे आहेत तर त्याच्यावर रॅक आहेत जे कडाप्याचं, तर तिकडे मी लावून घेतलेलं आहे. आणि आता हे छोट्या बरण्या आहेत तर त्या काय करायच्या हा माझ्या डोक्यात विचार होता. तर इकडे म्हटलं ठेवून बघावं, तर इकडे काही त्या बसतच नव्हत्या. म्हणजे मसाल्याचा डब्बा आहे तर तो मी ठेवलेला आहे. नंतर खलबत्ता वगैरे आहे तर तोसुद्धा तिथंच ठेवला. तर सगळं सिस्टमॅटिकली विचार करून सगळं व्यवस्थित ठेवावं लागते, कारण किचन आहे तर ते अगदी छोटं आहे. म्हणजे सगळं सामान तरी आपल्याला जे हवं तेच मी ठेवते, पण तरी पण सगळं व्यवस्थित जागच्या जागी ठेवावं लागतं. तर इकडे मिक्सर आहे तर तो मी ठेवून घेते. तर मिक्सरसुद्धा स्वच्छ पुसून घेते. त्याच्याखाली मी प्लेट अशी आहे तर ती ठेवत असते. जरी आपण काही वाटलं वगैरे तर ते काही खाली पडणार नाही डायरेक्ट त्या प्लेटमध्ये. मग ती प्लेट आपण धुवून वगैरेसुद्धा ठेवू शकतो. त्यामुळे मी मिक्सर खाली प्लेट ठेवलेली आहे. तर इकडच्या साईडला मी मिक्सर आहे तर तो ठेवून देते. नंतर तो मला किचनवर असंही काही सामान ठेवायचं नसतं, पण जागा अपुरी असल्यामुळे मला सगळंच किचनवर ठेवावं लागते. तर आता ह्या छोट्या बरण्या आहेत तर त्या मला व्यवस्थित ठेवायच्या आहेत. त्याच्यात कसे खडे मसाले वगैरे असतात तर ते मी भरून ठेवलेले असतात. तर इकडचं तर मी हे एवढंसं ॲडजस्ट केलेलं आहे.
तर आता इकडचं गॅसच्या साईडचे जो थोडं छोटा रॅक आहे तर तोही मला व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. तर काय होतं, आपण जी भांडी आणतो ठेवतो तर हे हवं ते हवं, हे लागेल ते लागेल म्हणून ठेवतो आणि खूप सारा पसारा होऊन जातो. तर इकडे शेगडीच्या साईडला इकडे ह्या एक रॅक आहे, हा मी मिशोवरूनच मागवलेला होता. तर इथे सगळे मी तेल वगैरे, तूप वगैरे किंवा चमचे, नंतर सुरी वगैरे हे सगळे इकडे स्टँड ठेवत होते. आणि इथं वरती आहेत तर ते सगळे चमचे आहेत तर ते लटकून लटकून ठेवलेले आहेत, तर मी तेच काढणार आहे आता. आणि इकडच्या रॅकच्या खालचं सगळं व्यवस्थित असं स्वच्छ असं पुसून घेतलेलं आहे. खूप खूप काही घाण झालं नव्हतं, कारण डेली पुसणं वगैरे असायचंच, त्यामुळं घाण काही झालेलंच नाही आहे. तर मग मी ते पुसून वगैरे सगळं स्वच्छ केले. तर आता हे मी जे चमच्याची हे आहे पट्टी, तर ती काढणार आहे आणि हे सगळे चमचे इथे कपाटाला अडकून ठेवणार आहे. पण काय होतं ना, जर आपल्याला तिकडच्या साईडला म्हणजे भांड्याचं कपाट आहे ते खाली जागा आहे ना, तर ते तिथे मी जेवण झाल्यावर ठेवते, तर ते मध्ये मध्ये सारखं ते चमचे येत राहतात आणि त्यामुळं कसं ते पडत राहतं. त्यामुळे मी तिथे चमचे अडकवत नव्हते, म्हणून मी इकडं छोटीशी पट्टी लावून घेतली होती. पण आणि त्याच्याखाली हा छोटा रॅक होत होता, तर त्याच्यामुळं पण मला अडचण वाटायची, म्हणून मग मी म्हटलं की ते काढून टाकते आणि हे रॅक आहे ते मी असे वरती अडकून ठेवणार आहे. तर विचार करते की इथे मी आता काय ठेवू, कसं ठेवू, तर ते सुद्धा स्वच्छ असं पुसून घेतलेलं आहे. आता तर त्या छोट्या छोट्या बरण्या आहेत तर त्या म्हटलं इथं ठेवाव्या आपण, म्हणजे जसे खडे मसाले वगैरे असतात किंवा सोडा, नमक, हे ते काही ना काहीतरी असतं, दालचिनी वगैरे सगळे जे खडे मसाले आहेत तर ते सगळे ह्या बरणीमध्ये असतात. तर ते म्हटलं इकडं ठेवून घेते, म्हणजे हे वरच्यावर पण राहील आणि अडचण पण होणार नाही, म्हणून मी इकडेच हे रॅक आहे ते अडकून ठेवलेलं आहे. आणि त्याच्याखाली आहे तर ते सगळे तुपाची भांडी आहेत, तूप वगैरे, तुपाचा डब्बा, तर ते ठेवून घेणार आहे. आणि खाली आहे तर तिथे मी तेलाची किटली वगैरे ठेवून घेणार आहे, असा माझा विचार आहे. तर बघू, जर व्यवस्थित वाटलं तर ठेवणार आहे. असं कसं आहे ना, आपण किती ॲडजस्ट करतो, किती व्यवस्थित ठेवतो, पण थोड्या दिवसानंतर ते आपल्याला खूप असं हे वाटतं. मग थोडे थोडे चेंजेस असे करत राहिलो तर जरा बरं वाटतं आणि किचनमध्ये काम करायलासुद्धा छान वाटतं आणि प्रसन्न वाटतं. तर इकडे मी सगळे जे छोट्या छोट्या ज्या बरण्या आहेत तर त्या सगळ्या ठेवून घेतलेल्या आहेत. तर आता हे जे तमालपत्राची बरणी आहे तर ती प्लास्टिकची आहे आणि ती जरा मोठी होते, म्हणून म्हटलं ते काढावं आणि छोट्या बरणीत आहेत त्या काचेच्या, तर त्या भरून घेते आणि म्हणजे कसं तिथे जागा पण होईल आणि सगळं ॲडजस्ट पण होईल. तर ते तमालपत्र आहेत तर ते सगळे मी ह्या छोट्या काचेच्या बरणीत भरून ठेवते.
एक न एक गोष्ट जी आहे ती सगळी व्यवस्थित डोकं लावून ॲडजस्ट करावी लागते आणि थोडीशी मेहनत केली की सगळं कसं छान होतं. तर थोडीशी पण मेहनत करावी लागते, कारण सगळं व्यवस्थित ॲडजस्ट करावं लागतं. सगळं धुवून घासून पुसून सगळं व्यवस्थित ठेवलं तर खूप छान वाटतं, मनाला प्रसन्न वाटतं आणि स्वयंपाक करताना अगदी आनंदात आपण स्वयंपाक करतो. कसं किचन जर स्वच्छ सुंदर आणि फ्रेश असेल तर मग स्वयंपाक करताना कधीच कंटाळा येत नाही आणि कसं आपल्या मनाने आपण सगळं अरेंजमेंट केलेलं असतं, त्यामुळे खूप छान वाटतं. त्यामुळं मग स्वयंपाक करण्यासाठी कंटाळासुद्धा येत नाही. तर आता इथे ज्या भोपळ्याच्या बिया आहेत तर त्यासुद्धा मग म्हटलं ह्या बरणीत आहेत त्या भरून ठेवते आणि प्लास्टिकचा डब्बा आहे तो छोटासा तर तो टाकून अशा छोट्या छोट्या ज्या काही गोष्टी आहेत ठेवलेल्या मी तर त्या सगळ्या मी टाकून दिलेल्या आहेत, कारण नको खूप दिवस आपण असं ठेवतो असू दे असू दे करून आणि खूप पसारा होऊन जातो. तर किचनमध्ये थोडासा एक्स्ट्राचा वेळ दिला तर खूप छान असं किचन होतं आपलं, छोटंसं का असेना पण व्यवस्थित टपटपीत असं राहतं. त्यामुळं कधीतरी असं किचनला थोडा एक्स्ट्रा टाईम दिला, थोडी जास्त मेहनत केली की जरा मग किचन आहे तो अगदी छान असा होऊन जातो. तर इकडे मी तो सगळं अरेंजमेंट केलं व्यवस्थित, म्हणजे सगळं व्यवस्थित ठेवून बघितलं कसं वाटते कसं नाही, तर सगळं व्यवस्थित. आणि ज्या एक्स्ट्राच्या बरण्या होत्या तर त्या मी ठेवून दिलेल्या आहेत. तर मी त्याच्यात छोटेसे मनी प्लांट्स आहेत तर ते लावून घेणार आहे म्हणून मी ते ठेवलेले आहेत. ते टाकून द्यायचीसुद्धा इच्छा होत नाही. तर इकडे सगळं व्यवस्थित असं अरेंजमेंट करून घेतलेलं आहे. तर आता इकडे मी दिशू आरू तोपर्यंत येतील आता. मग ते आले की मग मी जेवण वगैरे घेऊन जेवण घेणार आहे, कारण की खूप सकाळपासून कंटाळा आलेला, सगळं व्यवस्थित लावेपर्यंत, व्यवस्थित घासून पुसून व्यवस्थित ठेवेपर्यंत. मग दिशा हे आणि आर्या स्कूलवरून यायचं टायमिंग झाल्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे करून घेतलं. म्हटलं सगळे एकदमच भांडी घासता येतील, कारण आपली जी आता कॅपॅसिटी आहे तर ती संपत आलेली आहे. खूप सारा टाईम झालेला आहे, सकाळपासून कंटिन्यू त्या किचनमध्ये उभी होती, त्यामुळे म्हटलं की दिशा आर्या आल्या की लागलेच जेवण लागले, सगळी भांडी स्वच्छ घासून धुवून किचन एकदम क्लीन करून ठेवणार आहे. म्हणजे नंतर दिवसभर काहीच टेन्शन नाही. मग डायरेक्टली संध्याकाळच्या स्वयंपाकाला किचन कसं फ्रेश आणि स्वच्छसुद्धा होईल आणि मग संध्याकाळचं स्वयंपाक करायला किंवा काय करायला छान वाटेल.
तर इकडे सगळं बघा हे असं अरेंजमेंट केलं आहे. जे नको होते ते वरती ठेवलेले आहेत, जे पाहिजेत ते पातेले खाली ठेवलेले आहेत. नंतर सगळ्या बरण्या वगैरे ठेवल्या. इकडे मी ही काचेची छोटीशी रॅक लावलेली आहे, तिथं सगळ्या बरण्या अरेंज केलेल्या आहेत. आणि आता हा जो पसारा आहे, आमचं जेवण झालेलं आहे, तर आता सगळी भांडी आहेत तर ती मी सगळे डबे वगैरे दोघींचे लगेचच म्हटलं द्या, परत राहिलं की मग संध्याकाळपर्यंत तसंच राहतं. मग डबे वगैरे त्यांच्या बॅगेतून काढून घेतले, सगळं व्यवस्थित. भांडी म्हटलं आता सगळी खाली झालेली आहेत, रिकामी झाली आहेत, तर सगळे भांडी वगैरे सगळे पहिले घासून घेते आणि किचन एकदा स्वच्छ करते. म्हणजे कसं एकदा किचन स्वच्छ झालं आणि भांडी वगैरे घासून झाली तर खूप छान वाटतं आणि दिवसभर मग काहीच टेन्शन राहत नाही. दुसरं कोणतं काम करायचं असेल तर ते आपण करू शकतो. तर इकडे सगळी भांडी वगैरे घासून झालेले आहेत. तर ह्या जो रेग्युलर जग असतो पाणी घेण्याचा, तर तो सुद्धा व्यवस्थित असा घासून धुवून निथळायला ठेवणार आहे. म्हणजे झालं. आणि ह्या बरण्या आहेत त्या छोट्या छोट्या, त्या सुद्धा घासून धुवून ठेवल्या. तर त्याच्यात असा विचार आहे की छोटे छोटे मनी प्लांट्स आहेत ते लावायचे. बघू आता कधी वर्क करते आता त्याच्यावर. तर इकडे सगळी भांडी वगैरे आहेत तर ती स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. तर बघू शकता खूप सारी भांडी आहेत. भांडी तरी काय माहिती एवढी भांडी कशी काय पडतात काहीच कळत नाही. रोज सकाळ संध्याकाळ दुपार भरपूर असे हे रॅक पूर्ण भरून जाते, एवढी भांडी पडतात. आणि आपल्याला सवय आहे जरा जरी काही झालं किंवा काही घेतलं सामान की लगेच त्या बेसिनमध्ये टाकायचं आणि धुवून घासूनच घ्यायचं. त्यामुळे भरपूर अशी भांडी पडलेली होती, तर तीसुद्धा सगळी घासली. आणि जे काही छोटे मोठे डबे वगैरे, म्हणजे हे डबे आहेत तर ते दळणाचे आहेत. एका ह्याच्यात तांदूळ होतं थोडं राहिलेलं, तर ते ह्या डब्यात काढून घेतलेलं आहे. आणि हा मोठा डबा आहे तो गव्हाच्या पिठाचा आहे. तर मी गव्हाचं पीठ आहे ते दळून आणलं होतं, पण ते भरून ठेवायचं होतं. म्हटलं डबे वगैरे घासून भरून ठेवेल म्हणून ते राहिलं होतं. तर इकडे मी डबे आहेत तर ते सगळे आधी म्हणजे भांडी झाल्यानंतर सगळे डबे आहेत ते घासून घेते आणि मस्त संध्याकाळी त्याच्यात मी पीठ वगैरे भरून ठेवेल, नितळायला ठेवेल दिवसभर डबे आहेत ते सुकल्यानंतर मग पीठ वगैरे भरून ठेवणार. तर इथं 8-15 दिवसातून एकदा तरी मी दोन्ही ज्वारीचं गव्हाचं असे डबे आहेत तर ते भरून घासून वगैरे ठेवते. म्हणजे खूप असं घाण पण होत नाहीत आणि स्वच्छ पण राहतात. आणि एकदम जर सगळं काढायचं म्हटलं तर खूप लोड येतो, खूप थकायला होतं आणि नको वाटतं. मग काम करायची, दुसरं काम करायची इच्छाच राहत नाही. मग जसा वेळ भेटेल तसं, जसं डबे खाली होतील तसे सगळे मी धुवून वगैरे घासून ठेवत असते. तर अशा प्रकारे मी सगळे अरेंजमेंट केलेले आहे डब्यांचे वगैरे. अशी गॅस वगैरे सगळं पुसून घेतलेलं आहे, भांडीसुद्धा स्वच्छ घासून ठेवले झालेले आहेत. तर इकडे हे कपाटसुद्धा मी असं लावलेलं आहे.
आणि ही छोटी रॅकमध्ये असे छोटे बरण्या ठेवलेले आहेत. मस्त असं किचन आहे ते सेट केलेलं आहे. तर छान वाटतं आहे बघायला, प्रसन्न वाटतं. आणि इकडे मस्त असे सगळीकडे भांडी प्यायची वगैरे भरून ठेवलेले आहेत. इकडे सगळ्या बरण्या ह्या मी रॅकवर ठेवलेल्या आहेत. इकडे डबे वगैरे सगळे व्यवस्थित ठेवून दिलेलं आहे. तर अशा प्रकारे मी सगळं माझं किचन आहे ते अरेंजमेंट केलं. थोडीशी मेहनत करावी लागली जास्त, पण छान झालं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. Thank you, bye bye.